आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. वझुर बुद्रुकला मुक्कामी बस पाण्यात वाहली. मानवत तालुक्यात पावसाचा कहर, पाथरी पोखर्णी रोड बंद. छत्तीस तासानंतरही मानवत तालुक्यात पाऊस पडत असल्याने जनजीवन विस्कळीत झाले असून तालुक्यातील वझुर बुद्रुक येथे नदीला अचानक आलेल्या पुराच्या पाण्यात एस टी महामंडळाची बस स्थानकावर मुक्कामी उभी असलेली बस सोमवारी दोन दोन तारखेला पहाटे सव्वा चारच्या सुमारास वाहत जाऊन विजेच्या खांबाला जाऊन अडकली आहे. मानवत शहरासह तालुक्यात शनिवार दिनांक एकतीस पासून मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदी, नाले व ओढे तुडुंब वाहत आहेत. पाथरी आगाराची मानवत ते वझुर बुद्रुक ही एस टी महामंडळाची बस क्रमांक एम एच वीस बी एल शून्य एक अठ्याहत्तर ही रोजच्या प्रमाणे वझुर बुद्रुक येथे रविवारी एक सायंकाळी मुक्कामी होती. बसचे चालक सुदाम दहे व वाहक शिवाजी देशमुख यांनी बस रोजच्या ठिकाणी लावून ग्रामपंचायतच्या कार्यालयात रात्री आराम केला. रात्री जोरदार पाऊस झाल्याने वझुर बुद्रुक येथील नदीस मोठा पूर आला. पहाटे चारच्या सुमारास मुक्कामी उभी असलेली बस ही पुराच्या पाण्यात वाहून जाऊन एका विजेच्या खांबाला अडकून पडली आहे. दरम्यान पोलीस व महसूल प्रशासनाचे व एस टी महामंडळाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले असून एस टीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करीत आहेत. पाथरी पोखर्णी मार्ग बंद. मानवत तालुक्यातील राम टेकडी येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने पाथरी ते पोखर्णी हा राज्यमार्ग बंद झाला असून वाहतूक ठप्प झाली आहे. दरम्यान या पावसाने शहरातील बांगड प्लॉट भागातील अनेक घरात नाल्याच्या पुराचे पाणी शिरल्याने नागरिकांना रात्र जागून काढावी लागली. पावसाचे पाणी शेतात घुसल्याने शेतातील कापूस व सोयाबीनची पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.